जर बाळाने पोटामध्ये संडास केलेली आहे असं माहीत झालं आणि आम्ही फार जास्त घाई केली सिझेरियनसाठी आणि सिझर करून सुखरूप बाळ काढलं, तर नातेवाईकांचा हा रोष असतो, डॉक्टर तुम्ही किती घाई केली, बाळाला तर काही त्रास झालाच नाही. याच्या विपरीत बाळाने संडास केलेली आहे, माहिती आहे आणि आम्ही नॉर्मल डिलिव्हरीचा प्रयत्न केला आणि ते प्रयत्न करत असताना थोडा उशीर झाला आणि उशीर करून सिझेरियन जर केलं आणि त्यावेळेस जर काचेची पेटी लागली तर काय म्हणत असतील डॉक्टर्सला लोक, डॉक्टर तुम्ही किती उशीर लावला, जर सिझरच करायची गरज होती तर तुम्ही पहिले करून टाकते, आता सिझरही झालं आणि बाळाला काचेची पेटीही लागली. आमचा पूर्ण प्रयत्न असा राहतो का पेशंट लोकांनी किंवा डॉक्टरांना डॉक्टरांनीसुद्धा थोडं पेशन्स ठेवलं पाहिजे, सारासार विचार केला पाहिजे. आणि मला एक चांगलं माहिती आहे, कोणत्याही गोष्टीसाठी आपण बोलून त्याचं निराकरण करू शकतो. जर डॉक्टरांना जर पेशंटच्या नातेवाईकांनी हिंमत दिली, नाही डॉक्टर तुम्ही प्रयत्न करतायत, आम्ही तुमच्यासोबत आहोत, किंवा डॉक्टरांनीसुद्धा नातेवाईकांना हिंमत दिली का आपण ठोके बघतो आहोत, जरी संडास केली असली तरी घाबरून जाऊ नका, आपण जर ठोके कमी व्हायला लागले तर लगेच सिझरची तयारी करून बाळ काढून घेऊया. परंतु कदाचित असं नका समजा का डॉक्टर दुर्लक्ष करताय, डॉक्टरांना चिंता नाही. नाही, आम्हालासुद्धा फार चिंता असते.